स्वामी जी का इशारा किसकी तरफ है, ध्यान से देखो और समझो, नो कन्फ्युजन या कॅप्शन सह सध्या राजकीय क्षेत्रात भुया उंचवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पुन्हा एकदा व्हायरल होत आहे. आणि हा व्हिडिओ दुसरा कोणताही नसून तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा प्रसारित केला आहे. या व्हिडिओची सुरुवात कशी होते पाहूयात.
जिस क्षेत्र में आप देखो हिंदुओं के हिंदुओं का देखो आज, और सबसे बड़ी बात, मुसलमानों में इतने गद्दार नहीं है, ईसाइयों में गद्दार नहीं है, सिखों में गद्दार नहीं है, जितने गद्दार हिंदुओं में। सीधी सी बात, देखो बात तो सही की सही है, इतने सबसे बड़े गद्दार, इसीलिए हिंदुओं को खतरा हमारे हिंदुओं से ही है, दूसरों से नहीं है। और सच ऐसे हिंदुओं की पहचान कर कर उनको पाकिस्तान भेजो।
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा आणि राजकारणाचा काय संबंध. हा व्हिडिओ तुम्ही कदाचित पाहिला असेल आणि यातील स्वामीजींचे हे वाक्य एक वर्षाहून अधिक जुने आहे, पण यांची चर्चा सध्या जोराने सुरू आहे आणि या वाक्याचा एकनाथ शिंदे यांच्याशी काय संबंध आहे जाणून घेऊयात सविस्तर. तर त्याचे झाले असे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून एक वर्षाहूनही अधिकचा काळ उलटून गेला आहे. हा फक्त योगायोगच नाही तर यामध्ये स्पष्टपणे समजत आहे की आदित्य ठाकरे यांना स्वामीजींनी आधीच सावध केले होते. अशा आशयाची पोस्ट संजय राऊतांकडून फेसबुकवर पोस्ट करण्यात आली आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जर आपण पाहिलं तर संजय राऊत असं म्हणतात, स्वामीजी का इशारा किसकी तरफ है, ध्यान से देखो और समझो, नो कन्फ्युजन. एकदा व्हिडिओ पुन्हा पहा.
इस क्षेत्र में आप देखो हिंदुओं के हिंदुओं का देखो आज, और सबसे बड़ी बात, मुसलमानों में इतने गद्दार नहीं है, ईसाइयों में गद्दार नहीं है, सिखों में गद्दार नहीं है, जितने गद्दार हिंदुओं में। सीधी सी बात, देखो बात तो सही की सही है, इतने सबसे बड़े गद्दार, इसीलिए हिंदुओं को खतरा हमारे हिंदुओं से ही है, दूसरों से नहीं है। और सच ऐसे हिंदुओं की पहचान कर कर उनको पाकिस्तान भेजो।
हा व्हिडिओ एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड करण्याआधीचा आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तात्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे व नगरविकास मंत्री असणारे एकनाथ शिंदे हे ठाण्यातील स्वामीजींना भेटण्यासाठी गेले असता स्वामीजींनी आदित्य ठाकरे यांना आशीर्वाद दिले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून संजय राऊत यांच्या देखील फेसबुक पोस्टवरती नेटकरांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत.